नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत जवळ्याचे शामी कबाब. आम्ही पट्टीची मासळी खाणारी लोकं असल्यामुळे मी अगदी लहान असतानाच माझी मासळीशी ओळख झाली. आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे मासे यायचे. मग माझी आई आधीच चवदार असलेले मासे वेगवेगळ्या पद्धती आणि वेगवेगळे मसाले वापरून आणखीनच चवदार करायची. जसं मसाला आणि हिरव्या वाटणाचं भरलं पापलेट, बोंबलाचं अंगाशी, कांद्यावरची कोलंबी, करंदीचं आंबट, बा बांगड्याचं तिखलं, सुरमईचं कालवण, एक ना दोन अनेक प्रकार ती करायची. आज आपण तिचीच एक खास डिश करणार आहोत, ती म्हणजे ओल्या जवळ्याचे शामी कबाब. सुरुवात करूया. शामी कबाब करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हा मी शंभर रुपयाचा जवळा घेतला आहे. ओला अगदी ताजा आहे आणि पांढरा शुभ्र आहे, म्हणजेच तो ताजा आहे. ह्याच्या पांढऱ्या शुभ्र रंगावरूनच कळतं की तो ताजा आहे. आणि तेल घेतले, हे तांदळाचं पीठ आहे, बेसन आहे, हे ब्रेड क्रम्स आहेत. दोन कांदे मी बारीक चिरून घेतले, एक अंड वापरणार आहे, दोन मध्यम आकाराचे किंवा छोटे म्हणता म्हणता येईल असे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. हे आलं आणि लसणाची भरड घेतलेली आहे, कोथिंबीर, आपल्या मीठ घेणार आहे, लाल तिखट, हे हिंग आहे, हळद, धणा पावडर आहे, आमचूर पावडर आहे आणि हे गरम मसाला आहे. कबाब करण्यासाठी आपण आधी बेसिक तयारी करूया. मी हे अंड घेतलेले आहे, त्यात फोडूया आणि ते चांगलं फेसून घेऊया काटा चमच्याने. साध्या चमच्याने केलं तरी हरकत नाही, पण चांगलं फेसायचं ते. आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूया चवीपुरतं, अगदी थोडंसं, थोडीशी कोथिंबीर घालूया. अंड फेसून झालेले आता ते बाजूला ठेवूया आपण. आणि हे बटाटे घेतलेले आहेत ते जरा किसून घेऊया आपण. तुम्ही किसणीने केले तरी हरकत नाही, पण हे आपल्याला नाही तरी मळायचंच आहे म्हणून मी रँडमली असे त्याचे पीसेस करते.
मोठा जर असेल तुमचा बटाटा उकडलेला तर तुम्ही एकच घेतला तरी हरकत नाही. आता हे आपली ही बेसिक तयारी झालेली आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. आपण जो हा जवळा घेतलेला आहे तो जरा हाताने पाणी काढायचं त्याचं, कारण आपलं जर पाणी जास्त राहिलं ना तर आपल्याला पीठ आणि हे बेसन जास्त घालायला लागेल, म्हणून शक्य होईल तेवढं पिळून घ्यायचे. आपले हे बटाटे आपण बारीक करून घेतलेले आहेत. आता हा जो जवळा आहे आपण जो घेतलेला आहे तो डिशमध्ये काढूया. आता काय करायचं आपण त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, कारण फिशी स्मेल आहे ना गवळ्याला जास्त येतो, म्हणून मग आपण तो जाण्यासाठी आपण थोडीशी कोथिंबीर घालूया, हळद घालूया, धणा पावडर एक चमचा घेतलेली आहे ती पण घालूया, आमचूर पावडर घातली आहे ती घालूया, गरम मसाला अर्धा चमचा घेतलेला मी, आणि ही आलं आणि लसणाची भरड आहे ही जरा जास्त घ्यायची, ए, कारण मग तो फिशी स्मेल जाण्यासाठी आपले त्यांना मदत होते. आणि हा कांदा आपण जो बारीक चिरून घेतलेला आहे तो घालूया. मीठ स्वादानुसार किंवा आवडीनुसार घाला. लाल तिखट मी जरा जास्त घालते कारण आम्हाला जरा तिखट पदार्थ आवडतात म्हणून मी जास्त घालते लाल तिखट. आणि हिंग घालूया. माझा जवळ्याचा हात आहे ना म्हणून मी जरा असं घालते आहे. बस, हिंग जरा जास्त घालते कारण त्याचा फिशी स्मेल जाण्यासाठी. आधी ब बटाटे हातानेच कुस्करून घेऊया आणि आता सगळं एकत्र करूया. तुम्ही जर जवळा हा हे मासे किंवा खात असाल तर तुम्हाला ते कसे आवडतात? असे कबाब करून आवडतात की कांद्यावर नुसते fry करून आवडतात की त्याचं असं अंगाशी आपण जे कालवण करतो तसं आवडतं? मला कमेंटद्वारे कळवा हे, म्हणजे मलाही कळेल. समजा पुढच्या वेळेला आपण जवळ्याची रेसिपी करायची असेल तर आपण कोणती करावी हे माझ याचा अंदाज येईल. आता काय करूया माहिती आहे, हे आता आपलं मिक्स करून झालं. आता त्याच्यामध्ये अंदाजाने आपण एक चमचा तर आपण तांदळाचं पीठ घालणारच आहोत. बेसन आहे ना ते मी सध्या मी दोन चमचे घालते आणि लागलं तर मग आपण आणखीन घालूया.
जवळ्याच्या वासावरती <laughs> माशा पण यायला सुरुवात झालेली आहे. तर मला हे माहिती आहे म्हणून मी डेटॉलने सगळं स्वच्छ पुसून घेतले, पण ते काय मासळीच्या वासावरती माशा येतातच, किती आपण हे केलं तरी. आता साधारण ना दोन तीन मिनिटं आपण रेस्ट करत ठेवूया हे आणि मग त्याचे आपण कबाब करायला घेऊया. छोटे छोटे करूया, असे छोटे छोटे मी करून घेते सगळे. आपले हे सगळे कबाब करून झालेले आहेत. आपण जे अंड फेटून घेतलेलं आहे ते परत एकदा फेटते. त्याच्यामुळे मी थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीपुरतं आणि थोडी कोथिंबीर. आता काय करायचं, आपण हा एक आपण जो कबाब केलेला आहे अंड्यामध्ये असा घालायचा आणि मग नंतर ब्रेड क्रम्सवरती असा लोळवायचा, म्हणजे ब्रेड क्रम्स त्याला लागतात. असे सगळे कबाब मी करून घेते. आपण कबाब बॅचमध्ये तळणार आहोत, तर मी पहिल्या बॅचचे हे कबाब करून घेतलेले आहेत आणि मी मध्यम गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तवा आता तापलेला आहे, तर त्याच्यावरती मी थोडंसं तेल घालते. आपण कबाब शॅलो fry करणार आहोत, डीप fry नाही करणार आहोत. सगळीकडे ते तेल पसरून घेते आणि आता हे जे कबाब केलेले आहेत ते आपण आता तव्यावरती घालूया. वेळेला जास्त घालायचे नाही, कारण मग त्यांना उलटायला वगैरे त्रास होतो, म्हणून मग आपण जेवढे मावतील तव्यावरती तेवढेच घालायचे. शॅलो fry केल्याने काय होतं, आपले कबाब crispy होतात आणि छान शिजतात, सगळं होतं आणि तेल पण कमी लागतं. जर तुम्हाला डीप fry आवडत असेल तर तुम्ही डीप fry करू शकता. मी शॅलो fry करते. आता साधारण दोन तीन मिनिटं आपण मंद आचेवरती, गॅस एकदम स्लो ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती आपण छान शिजून द्यायचे. तीन चार मिनिटं झाली आहेत. आता आपण कबाब उलटून बघूया. वाव, मस्त रंग आलाय ना, छान रंग आलाय. आणि आपले शिजलेत असं कसं कळतं, तर आपले कबाब बघा ना फुगलेत, आकाराने मोठे झालेले आहेत. आता ही बाजू सुद्धा आपण साधारण तीन चार मिनिटं आपण मंद आचेवरती शिजवून घेणार आहोत. कबाबच्या दोन्ही बाजू आपल्या झालेल्या आहेत, दुसरी बाजू पण तेवढीच आपली खरपूस झालेली आहे. तर आता आपण हे आपले तयार झालेले कबाब डिशमध्ये काढूया.
माझ्या आईची खास डिश ओल्या जवळ्याचे शामी कबाब तयार आहेत. सोबत आपण पुदिना आणि कोथिंबीरीची चटणीसुद्धा दिलेली आहे. माझे व्हिडिओ सहज आणि सोपे असतात आणि कमीत कमी साहित्यातले असतात. वेळ मिळेल तेव्हा नक्की बघत राहा. आता आपण आठवड्यातून दोनदा भेटणार आहोत, मंगळवार आणि शनिवार. तोपर्यंत नमस्कार.